शिवराय, जय शंभूराजे. अखिल भारतीय मराठा महासंघ दोडामार्ग आणि सिंधू विकास संशोधन व कौशल विकास संस्था कुडाळ यांच्या संयुक्त विद्यमाने रविवारी तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी अ, महाराजा हॉल, बाजारपेठ, दोडामार्ग या ठिकाणी ॲडो ॲडव्हान्टेज दोडामार्ग या नावाने मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी उद्योग, शेती व पूरक व्यवसायाच्या माध्यमातून दोडामार्ग तालुक्याला प्रगतीपथाकडे नेण्याच्या दृष्टिकोनातून मार्गदर्शन करण्यासाठी आम्ही विविध क्षेत्रातील पाच ते सहा तज्ज्ञांना या ठिकाणी आमंत्रित करतो आहे. त्यामध्ये डॉक्टर सतीश कारंडे, महाराष्ट्र नॉलेज फाउंडेशन माजी सल्लागार, त्यानंतर ॲडव्होकेट उमा सावंत, पर्यावरण कायदेविषयक तज्ज्ञ, त्याचप्रमाणे श्रीमती तलुल्ला डिसिल्वा, आर्किटेक्ट, विषय जुनी बांधकाम शैली, डॉक्टर राजेंद्र केरकर, पर्यावरण तज्ज्ञ, विषय आहे त्यांचा इको टुरिझम, श्री मोहन होडावडेकर, संचालक can bank, विषय त्यांचा बांबू आणि सचिन देसाई, संचालक स्यमंतक संस्था, विषय त्यांचा काजू व बोंडू यावर प्रक्रिया. तर अशा या विविध क्षेत्रातील तज्ज्ञांना आपण दोडामार्ग तालुक्यातील समाज बांधवांना मा मार्गदर्शन करण्यासाठी या ठिकाणी आम्ही आमंत्रित करत आहोत. आता यावेळी दोडामार्ग तालुक्यातील विविध क्षेत्रातील आपले जे कार्य केलेले व्यक्तिमत्व आहेत त्यांचे आपण सत्कार या ठिकाणी ठेवलेले आहेत. आणि त्याचप्रमाणे दोडामार्गच्या भौगोलिक दृष्टिकोनातून आपला दोडामार्ग हा महाराष्ट्रात महाराष्ट्राचे ॲमेझॉन म्हणून ओळख आहे आणि या दोडामार्गचा विकास करताना कोणत्या पद्धतीने करायचा, येत्या पिढीला याचं मार्गदर्शन व्हावं यासाठी हा मेळावा आपण ठेवलेला आहे. याचं आयोजन अखिल भारतीय मराठा महासंघाने जरी केलेलं असेल तरी सर्व समाजातील, सर्व जातीतील लोकांना आम्ही या मेळाव्यासाठी आमंत्रित करणार आहोत, जेणेकरून दोडामार्गचा विकास हा संपूर्ण दोडामार्गवासियांच्या एकोपाने व्हावा अशी आमची इच्छा आहे आणि म्हणून हे कार्यक्रमाचे आयोजन केलं आहे. तर अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने मी संपूर्ण दोडामार्गवासियांना या मेळाव्यात उपस्थित राहण्याचे आवाहन करत आहे. धन्यवाद.